आपल्याला या समाजसेवकाबद्दल आपल्याला खरोखर खूप चांगली माहिती मिळते. धन्यवाद सायली आणि प्रीती, दोघींनाही पुन्हा एकदा धन्यवाद देते. यानंतर आपल्याला सावरकरांच्या बद्दल अजूनही काही माहिती सांगण्यासाठी येत आहेत आमच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख कुमारी फुटारे मॅडम.
भूमीला सावरा प्राण तळमळला, प्राण तळमळला सावरा. तर या उत्कट भावनेने आपल्या मातृभूमीवरती, आपल्या देशावरती प्रेम करणारे, आपल्या देशासाठी, आपण म्हणतो की समाजासाठी या ठिकाणी कार्य करणारे विनायक दामोदर सावरकर यांना 6 जानेवारी 1924 रोजी अंदमानातील कारागृहातून मुक्ती देण्यात आली. त्याबद्दल हा सप्ताह आपण या ठिकाणी राबवत आहोत. तर मुळातच सावरकर यांचा जन्म 28 मे 1883 रोजी नाशिक येथील भगूर या गावी झालेला आहे. लहानपणापासूनच ते अभ्यासामध्ये हुशार होते, वाचनाची त्यांना आवड होती. त्याचबरोबर काव्यही मोठ्या प्रमाणात ते लिहित होते, काव्याचीही त्यांना आवड होती. त्याचबरोबर पुढील शिक्षण घेत असताना पुण्यात त्यांनी अभिनव भारत संघटना या ठिकाणी स्थापन केली. त्यातूनही त्यांनी मोठ्या प्रमाणात समाजामध्ये देशप्रेम, त्याचबरोबर सामाजिक ज्या काही सुधारणा आहेत त्याबद्दलही त्या ठिकाणी कार्य केलेले आहे. त्याचबरोबर पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेजला शिक्षण घेत असताना त्यांनी या ठिकाणी परदेशी जे काय आपण म्हणू शकतो संसाधनं आहेत, परदेशी वस्तू आहेत, यावरती बहिष्कार टाकला. त्यामधून त्यांनी आपण म्हणू शकतो विदेशी कपड्यांची होळी त्या ठिकाणी पेटवली आणि जे काही परदेशी साहित्य आहे ते परदेशी साहित्य आपल्या देशामध्ये वापरलं जाऊ नये, स्वदेशी या ठिकाणी जे काही उत्पादन आहे त्या उत्पादनाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समाजामध्ये आवड निर्माण केली. स्वदेशाबद्दल या ठिकाणी आपण म्हणतो जागृती निर्माण केली. त्याचबरोबर पुढच्या शिक्षणासाठी विनायक दामोदर सावरकर.